अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
चाललंय, फक्त मी 2 मिनिटात सांगतो. हे एरंडोलीचं जे इलेक्शन लागलं, एरंडोली इलेक्शन आल्यानंतर उमेदवारी फायनल झाली. उमेदवारी फायनल झाल्यानंतर ही सगळी ज्या वावड्या उठल्या, हे असं झालं आणि ते तसं झालं. इथं डोक्यात एक सांगतो का, ह्या तानाजी पाटलाची एकटी जिरवासाठी सगळी नेते एक झाल्यात. सगळे नेते, ही सांगली जिल्ह्यातली नेते एक झाल्यात. काय नाही, विशाल पाटील एकीकडे लागलाय, घोरपडे एकीकडे लागलाय, सगळे एकीकडे लागल्या. पण मला सांगा, कवठे महांकाळ मतदारसंघाला आमची 10-12 गाव होते, कवा होते? 20 वर्षाच्या मागं होते. आणि दिले की घोरपडेला मग 15 वर्ष आमदार होता, दिले भर भरून कंटाळून दिले, एरंडोली दिले, सरकारने दिलं, चापुत्रवाडी दिलं, पायपडून दिले, सगळ्या गावाने मतदान दिलं. पण तुमचं 10-15 वर्ष तुम्ही सत्तेत आता आहे का? उगाच मताला चौका बागा, मी सरकार उमेदवार आहे, मी सरकार मला हो केलं आणि सरकार दिलेली आहे जनतेला. आमच्या काय आईवान करा करून दिलं, तू उभा करते त्याला मत द्या, असं कुठं काय दिले का? हे दिले का मग तुम्ही? असं कुठं मिळालं नाही. हे लोक म्हणत असतील असं कुठं दिलं नाही. मी काय म्हणाले, हिने उभा केलेलं आणि उभा केलं बघू की जनता ठरवून आलाय कोणाला निवडून द्यायचं काय करायचं. पण तुम्ही एकट्या तानाजीपणाला पडाले एवढी लोक, अरे ते ताकदवालेच आहे एवढी लोक. अरे बाबा, ते शेतकऱ्याचं पोरगा, शेतकऱ्याचं लात मार तिथं पाणी घालायची जात आहे त्याची. अरे तुम्ही कशाला नाटकं करताय रे उगाच आपलं काय तर? अरे चालत नाही, हे असं काय चालत नाही. मी आता एरंडोली मतदारसंघात सुद्धा आमच्या गावात आता खंडेराव दुर्गा मी पट्ट्या खंडे मी जातीने मुसलमान आहे. हो, आमच्यात मग देश मुसलमानांची मतं भाजपला मिळत नाही. अहो, महानगरपालिका आवटी साहेब, आमची नगरसेवक अर्धा निवडून आल्यात मुसलमान, आली नाही भाजपमधून, दिली की लोकांनी मतं दिली, ढेर दिली मतं. उभं उठायचं सुटायचं आणि काय तर बाबा मी सरळ सांगतो, काँग्रेसवाल्याने आमचं काय नाही, यूज अँड थ्रो, वापरा आणि फेकून दे. काय इथे काय मोदीचा आणि काय राहुल गांधी इलेक्शन लागलं नाही, इथं लागले आपलं इलेक्शन गावचं. बाबा मी आता सांगायला एरंडोल करायला, माझा ऐका, ह्या आपल्या गावाच्या बांधण्याचा आपल्या गाव इथं अध्यक्षपद हुकूम नका, जिल्हा परिषद सत्ता भाजपची येणार आहे, भाजपची, लक्षात ठेवा. आणि हे पूर्ण आपल्या मिरज पूर्व भागाचं मी आज सांगतो बाबा, ही सत्ता आपली जाणार आहे. आणि आज सांगतो, सुरेशभाऊ इथं उपस्थित नाही, पण सुरेशभाऊला सांगतो, ज्या वेळेला जिल्हा परिषद सत्ता भाजपची येईल, अध्यक्ष आम्हालाच पाहिजे, बाकीचं कोणाला नाही, हे डोक्यात ठेवा. कारण आज सांगतो, आमच्या आम्हाला कुणी अध्यक्ष केलं नाही, दिलं नाही, कुणी दिलंय आता पण दिलंय, दिलंच नाही, दिलंय कुणाला, दिलंय कुणाला माहित, आम्हाला काय माहित नाही, दिलंय नाही दिलं, पण आम्हाला आता पाहिजे आणि आम्ही ते घेणार. आणि आपला अध्यक्ष 9 तारखेला होणार आहे, डोक्यात ठेवा तुम्ही, सगळ्यांना सांगतो, बाकीचं लय डोक्यात घेऊ नका. आणि आता मी एरंडोली मतदारसंघात प्रचार करतो, बरेच प्रचार केले, असे गेली तशी गेली, काय केली हे गेले, जैन समाजात गेलो, असं गेलो तसं गेलो, बरेच लोक मला गडी रिंगणात आलाय मला ते. अरे गडी रिंगणात आलाय म्हणजे कुठला गडी, सलगरच काय एरंडोलीचा? अहो आमच्या गावाला एरंडोलीचा गडी रिंगणात आलाय म्हणजे कसं काय, ते तसंच आहे मला आले. आता याला रिंगणात जाऊ म्हणली जैनांचं काय आहे ते म्हणले, सुट्टी पण देत नाही मला. आता असं काय म्हणाले गणी, बघा तुम्ही काय होते, जैनाचं त्याला कधी सुटत नाही, सुट्टी देत नाहीत ते. आता उभा केलं, आमची 2 नेते त्याच्या बाजूने आहेत असं म्हणतात, मोठी नेता आहेत, पण जैन समाज नाही. त्याचा कार्यक्रम होणार, 100% होणार आणि व्यवस्थित होणार असं सगळ्यांनी मला सांगितलंय.
ते आम्हाला माहित नाही बरं का, आम्ही बोलत नाही. हे तुमची एरंडोलीची लोक बोलते, एरंडोलीची आम्ही कंदेराजुरीचा आहे, इथनं 5 किलोमीटर अंतर आहे. आम्हाला तुमच्या गावात काय केली ते पुढे काय चालले आम्हाला माहित नाही. पण आम्ही ज्या वेळेला गांधळे वस्तीवर इकडे फिरतोय नाही तेव्हा म्हणले गडी रेंगणार आहे, आता याला सुट्टी आम्ही देत नाही. आमचं आम्ही एवढं आमचं स्वाभिमान आम्ही गांधी होत नाही, आमचा आम्ही पण स्वाभिमान आहे, आम्हाला माहिती आहे. पण काय करायचं काय नाही आमच्या हातात आहे. 7 तारखेला मतदान आहे, बघू की काय होतंय, बघू काय होतंय काय बघू, त्याला माहिती आहे. मग आज सांगतो का त्याचा आता सध्या ती पिढ्यात आहे, पायापर्यंत वन कापणारी माणसं आहेत, लक्षात ठेवा, व्यवस्थित वागा. हे इलेक्शन एवढं अतितटीचं आहे, एकट्यात तानाजी पाटलाची जिरवासाठी ते उतरत आहे. त्यांना विकास महत्वाचा नाही, त्यांच्या डोक्यात विकास नाही काय नाही. मला ह्याची जिरवाज आहे, त्याच्या आहे, तो मोठा वाला आहे, तो मोठा वाला आहे. अरे हे मोठा होणारच आहे, हे मोठा झालाय, हिची परिस्थिती आहे. अरे एकटा लढायला की अरे एकटा मास्तर आहे, तिथे गेले की इजो कोळेकर उलटा लागला, इकडे सुरेश कोळेकर उलटा लागला, इकडे गेला आणि आमच्या खंडीवर बोक त्यांच्या हातात येणं गटर गेलाय, ती चोराचा बाजार लुटाचा धंदा आहे. कोण दारू पितंय, कोण धिंगाणा करतंय, कोण कुठं जातंय, काय मेळ नाही, ताल मेळ नाही, काय नाही. ही सत्य परिस्थिती आहे. आणि त्यांची किसाईच गरम, त्यांची किसाईच गरम, घरी आपलं निवांत इकडे तिकडे टका मका फिरायला, त्याचे पैसे घेऊन खिशात घालून घरी निवांत आहे. काय नाही, मतदारांच्या बरोबर महिन्याला 1500 रुपये जमा होत्यात, वर्षाला बाजार बाय कुणाचं काही नाही, सगळे व्यवस्थित चालले, रस्ते एक नंबर झाले, विकास चांगला झालाय, सगळीकडे चांगलं सुजलम सफलम आहे, सगळं व्यवस्थित आहे. आता एवढं सांगतो, 7 तारखेला.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.